17 जानेवारीला परभणी शहरातनं मुंबईकडे जाण्यासाठी लॉंग मार्च निघाला. शहरातल्या अनेक म्हणजे जवळपास 10,000 अनुयायांनी निरोप दिला. आपण हे सगळ्या व्यवस्थित त्याचं वार्तांकन केलं आणि लॉंग मार्च टप्प्याटप्प्याने पुढे 400 किलोमीटर नाशिक येथे गेला. या 400 किलोमीटरच्या टप्प्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यांनीच चांगली सोय केली, पण ग्रामीण भागातल्या आंबेडकरी जनतेनं ज्यांची ऐपत नसताना, जे हे नसताना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वागत केलं आणि लॉंग मार्च अत्यंत खूप सारे त्रास झाले. पायाला फोड आले, कोणाला चक्र आल्या, आशिष भैयाला गाडीने उडवलं, काही जण चक्कर येऊन पडले, तरी त्या अशा परिस्थितीमध्ये 400 किलोमीटरच्या टप्पा लॉंग मार्चने पार केला. त्या दरम्यान जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर ते आणि त्यांचे दूत कायम लॉंग मार्चचे नेते कार्यकर्ते यांच्या संपर्कात होत्या आणि त्यांची भावना होती किंवा परभणी जिल्ह्यातली जी घटना आहे की अनेक वर्षानंतर परभणी जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं, त्याच्यानंतर पालकमंत्रीपद मिळालं. आता मी राज्य शासनामध्ये तुमची मोठी बहीण बसलेली आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवण्यासाठी समर्थ आहे, आपण प्रयत्न करूयात. अनेकदा सगळ्या चर्चे जरी मान्य होत असल्या तरी पोलिसांच्या निलंबनावर प्रकरण अडलं होतं आणि पोलीस अधिकारी त्याच्याबद्दल ॲडॅमेंट होते की त्याच्यामध्ये आम्ही एकही पोलिसाला निलंबित करणार नाही, पोलिसाचं मॉरल वगैरे, तर आम्ही ते कोणीही ऐकलं नाही. आणि मध्ये मग आपल्या परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राहिलेले आणि आता अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था अत्यंत महत्वाच्या जबाबदारीच्या पदावर राज्यात असलेले रामानंद साहेब निफाडला भेटले, सगळ्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली आणि त्यांनी पोलीस यंत्रणेला हलवलं, पुन्हा निलंबनाची मागणी मान्य केली. सगळ्यात महत्वाची मागणी पोलिसाच्या निलंबनाची आहे आणि ज्या सगळ्या लोकांच्या मनात गैरसमज निर्माण केला जातो काही कार्यकर्त्याकडून वगैरे, तर तुम्हाला मी काही गोष्टी मोकळेपणाने सांगतो. पोलीस कोठडीत जर मृत्यू झाला तर पोलीस त्याचा गुन्हा दाखल करतात आणि CID कडे तपास देतात. आणि न्यायालयीन कोठडीत जर मृत्यू झाला एखाद्या तर त्याची चौकशी जे न्यायाधीशांनी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे ते न्यायाधीश त्याची स्वतः चौकशी करतात, त्याच्यामध्ये कोणाचाही इंटरफेअर नसतो. आणि आता आज अशी परिस्थिती आहे की जे मेडिकल सर्टिफिकेट आहे सोमनाथ सूर्यवंशीचं, त्याला प्रोव्हिजनल आणि फायनल दोन्ही सर्टिफिकेटमध्ये पोलिसांच्या म्हणजे मारहाणीत मृत्यू झालेला आहे, स्पष्ट झालेलं आहे. आणि आता कोणी मारला याच्याबद्दलची न्यायालयीन चौकशी सुरू आहे. आणि मला स्वतःला असा विश्वास आहे की सिटिंग जज येते, त्याच्यामुळे 100% ज्यांनी त्याला मारहाण केली त्याच्यावर 302 गुन्हा दाखल करावा असेच आदेश येणार आहेत, त्याच्यावर आमचा विश्वास आहे.
ही ह्या दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. कारण शेवटी सिटिंग जजला कोण सांगू शकत नाही की तुम्ही 2 दिवसातच द्या, ते त्यांच्या पद्धतीने देतील आणि ते लवकरच अहवाल येईल, गुन्हे दाखल होतील. आणखी अत्यंत महत्वाच्या जे मागण्या होत्या की कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, तिथे माननीय पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आणि मुख्यमंत्र्याकडचे OSD Rajendra Sable Patil यांनी एक महिन्याच्या आत शासकीय नोकरीमध्ये, आम्ही सहकारी संस्था खाजगी वगैरे कुठं नाही, शासकीय नोकरीमध्ये त्यांनी एक महिन्याच्या आत शासकीय नोकरीमध्ये घेण्याचं मान्य केलेलं आहे. विजयबाबा वाकोडे यांच्या घरासमोरची जी मोकळी जागा आहे त्याला DPDC मधून स्मारक करण्याची मागणी आहे. आरोपीची सगळ्याची मागणी होती नार्को टेस्ट, पॉलिग्राफ टेस्ट, त्याच्यासाठी प्रशासनाने न्यायालयाला आणि सरकारला मागणी केलेली आहे. तिथे कलिनाला त्याचा ते रिपोर्ट पण जाणार आहे. त्याच्यामुळे बहुतांशी आमच्या ज्या महत्वपूर्ण आता केसेस मागं घेण्याच्या बद्दल सुद्धा आपण 25-25 वर्ष पत्रकारितेत केसेस मागं घेण्यासाठी काही प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये पोलिसाचा तपासतायत, व्हिडिओ तपासतायत, जे लोक त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी नाहीत अशांची सगळ्यांची नावं चार्जशीट मध्ये जाणार नाहीत असं आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि मग जे कोण त्याच्यामध्ये काही आढळले तर त्या काही लोकांचं चार्जशीट जाईल. 100% पोलीस काढूनच टाकतील असं पोलिसांनी म्हटलं नाही, आमची मागणी नाही. जे कोण त्याच्यामध्ये दोषी असतील ते दोषी लोकांवर कारवाई होईल, पण जे निरापराध पकडलेले गेलेले आहेत ते आणि मोर्चेकरांच्या शिष्टमंडळासोबत या जिल्ह्याचे ऍडिशनल SP Yashwant काळे बसणार आहेत आणि त्यामध्ये कोणते कोणते म्हणजे व्हिडिओ पाहणे आणि ह्यांना बघून त्याच्यामध्ये आणि त्यांच्यावरच चार्जशीट जाईल, बाकीच्या लोकांवर चार्जशीट जाणार नाही, इतकं स्वयंस्पष्ट ऍडिशनल SP ने सांगितलंय. आणि आपल्याला माहिती आहे की जिल्ह्याचे कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी ऍडिशनल SP कडे, त्यांच्याकडूनच सगळ्या गुन्ह्यांचे सगळे चार्जशीट जातात. तर ते म्हणे माझ्या साक्षीने हे सगळं जाईल. शिकलगारला ते ज्याने काठीने मारलं होतं त्याच्यावर पोलीस आधी आग्रही नव्हते, आता त्याच्यावर 2 गुन्हा दाखल झाले. पहिला मोंढा पोलीस स्टेशनला त्याचे पण अॅट्रॉसिटीनं गुन्हा दाखल झाला. म्हणजे जर सगळ्याच मागण्या मान्य होणार असतील तर तुम्ही मला सांगा की पुढे त्याला आणखी 150-200 किलोमीटर मुंबईला चालण्याची गरज नाही असं आम्हाला वाटलं. आणि तुम्ही घरचे परभणीचे पत्रकार आहेत, तुमच्याबद्दल मोकळं बोलायला काही हरकत नाही. अनेकदा नाशिक ते मुंबई जाताना कसाऱ्याचा घाट आहे, कठीण घाट होता आणि आमच्यासोबत त्या त्या शहरांनी प्रचंड संख्येने लोक असायचे किंवा आजूबाजूला, पण शेवटच्या टप्प्यात आम्ही जेव्हा गावाजवळ जायचं तेव्हा 100-150 लोक राहायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग शासन दोन्ही पद्धती, शासन चर्चा बी करू शकतं, शासन लगे आपलं चला आता हे 100-150 दिसतात आणि लॉंग मार्च. आपण पाहिलं की 25 लाख लोकांच्या वर जरांगे पाटील मुंबई बंद करायला चालले होते, त्यांना मुंबईच्या नाक्यावरच अडवलं. 25 लाख लोक तर आमच्यासोबत येणारच नव्हते. आणि त्याच्यामुळे आणि मला असं वाटतं की बाबा वाकोडेचं कुटुंब, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाची ज्यांना काळजी आहे अशा सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये म्हणजे योग्य निर्णय घेऊन प्रशासनाला धरून आणि लॉंग मार्च हा संपवलेला नाही, त्याला स्थगित केलेला आहे. शासनाला 1 महिन्याची मुदत दिलेली आहे. शासनाने बऱ्याच मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि 1 महिन्याच्या मुदतीत ते मागण्या मान्य करून आणि मेघनाताईंनी त्या दिवशी आशिषभाई यांनी सांगितलं, स्पष्टपणे सांगितलं की मी तुमची बहीण आहे, तुमच्यावर ही वेळ येऊच देणार नाही. आणि मला असं वाटतं आणि केव्हा केव्हा जेव्हा जेव्हा आपण सार्वजनिक जीवनात जातो तेव्हा सगळ्या गोष्टी कधी प्रशासनाला, आता प्रशासनासोबत त्यालाच मागायचं आणि त्यांच्यासोबतच ॲडॅमेंट राहून भागणार आहे का? त्याच्यामुळे प्रशासनासोबत सुधारायची भूमिका घेऊन न ताणता हा लॉंग मार्च आम्ही स्थगित केलेला आहे. हा एक महत्वाचा मुद्दा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, माननीय आमदार ते काय सुरेश धस साहेब आहेत, त्यांनी जे जे बोललं त्याच्यासोबत लॉंग मार्चच्या कुठलाही नेता त्याच्याशी सहमत नाही. आम्ही सोमनाथ सूर्यवंशीचं कुटुंब, आमच्या वत्सलाताई मानवते किंवा इतर लोकांना ज्या ज्या पोलिसांनी मारलेलं आहे त्या मारलेल्या पोलिसांना काही जणांना 302 सगळ्यांना सजा झाली पाहिजे, 302 मध्ये त्यांना फाशी झाली पाहिजे. याच सगळ्या विचाराचे आम्ही आहोत. सुरेश धसचं ते वैयक्तिक मत होतं, त्यांच्या मताशी आम्ही अजिबात सहमत नाही. माझं निवेदन संपलं.
वक्तव्याचा विरोध केलेला आहे.
नाही, आम्ही तर त्या दिवशी घाईमध्ये होतो सगळं आता ह्याच्यामध्ये, त्यांनी काय बोलले त्याच्यावर आमचं लक्ष नव्हतं. खरं तर आम्ही त्यांना बोलू दिलं नसतं, पण लक्ष नव्हतं आमचं त्याच्यामध्ये. आणि त्यांचं जे म्हणणं त्यांचं म्हणणं ते म्हणते, आम्ही त्यांचं समर्थन, आमचा त्याच्याशी संबंध नाही. आम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना, वत्सलाबाई मानवते इतरांना जे मारेकरी त्यांनी मारलेले त्यांना सजा झाली पाहिजे या मताच्या आम्ही सुरेश धस यांच्या मताच्या.
या व्यतिरिक्त सूर्यवंशी परिवार असं म्हणतोय की आम्हाला लॉंग मार्च बद्दल काही माहिती नाही.
कुटुंबियांच्या आम्ही एकटं सोडलेलं नाही आणि यापुढे भविष्यात सोडणार नाही. पहिल्या दिवसापासून आमचा लढा हा सोमनाथ सूर्यवंशी, वाकोडे बाबा आणि संतोष देशमुख यांच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आहे. त्यांना थोडे लोक गैरसमज करून देतात, ते चालत राहतं त्याच्याबद्दल. पण आम्ही
पण त्यांना विचारात न घेता दिली गोष्ट.
त्यांनी विचारात घ्यायला ते आले, यायला पाहिजे ना, चालेल.
आमचा लॉंग मार्च त्यांच्यासाठी होता, पण त्यांना काही लोक येऊ देत नाहीत आमच्या लॉंग मार्च. त्यांच्यासाठीच आम्ही लॉंग मार्च काढलेला आहे. आणि काय होतंय, परभणीमध्ये राजकारण करून त्यांना आमच्यासोबत येऊ न देणं या गोष्टी होतात, त्यामुळं पण ह्या मार्च त्यांच्यासाठीच आहे. आणि कुठंतरी मागण्या पूर्ण झाल्या तर कुठं ना कुठं थांबावं, थांबलं संपला नाही लॉंग मार्च, स्थगित झालेला.
कोण लोक आहेत?
कोण आहेत ते त्यांना रोखतात?
या लॉंग मार्चवर राजकारण करणारे भरपूर जण आहेत, नाव घेत नाही मी, पण भरपूर जण या आता मुंबईमध्ये सुद्धा आमचा लॉंग मार्च या म्हणून खूप जणांची तयारी आहे की मुंबईमध्ये तुम्ही लॉंग मार्च घेऊन या आणि तिथं आमचं लॉंग मार्च हायजॅक करण्याची त्यांची इच्छा होती, पण ते झालं नाही. आम्ही प्रामाणिकपणाने आमचा जो लॉंग मार्च आहे हा आम्हाला न्याय मागण्यासाठी होता आणि काय कुठं तरी आमच्या 4-5 मागण्या पूर्ण झाल्या. ती जी दादा जसं म्हणले न्यायालयीन चौकशी लागल्यामुळे न्यायालयीन चौकशीमधूनच पुढचं जे गुन्हा दाखल होणार आहे ते त्याच्यातून होणार आहे. त्याच्यासाठी थोडा टाइम देणं आपलं गरजेचं आहे.
नाही, मग त्यांच्यामधून जे गैरसमज निर्माण झाले ते फक्त जी माहिती आहे.
संपूर्ण मी स्वतः माझ्या फेसबुक लाईव्हवर, व्हॉट्सअपवर सगळीकडे मी ते सांगितलेलं की कोणत्या कोणत्या, आणि त्या ठिकाणी सुद्धा नाशिक या ठिकाणी सुद्धा प्रेसवाले आले होते, त्यांना मी समोर आम्ही बोलून दाखवलेलं आहे कोणत्या कोणत्या मागण्या पूर्ण झाल्या. त्याच्यामध्ये परभणीपासून आम्ही जात असताना चर्चा सुरू होती आमची पालकमंत्र्यांसोबत, तिथून सुरू असताना आमची विंचूरपर्यंत एकही अधिकारी सस्पेंड करायला ते तयार नव्हते, बदली करायला तयार होते पण सस्पेंड करायला तयार नव्हते. आमची मागणी आम्ही ठाम होतो की त्यांची बदली नाही तर सस्पेन्शन झालं पाहिजे. मग विंचूरला ॲडिशनल DG साहेब जे रामानंद साहेब तिथं आले, त्यांच्याशी चर्चा झाली, ते 2 कर्मचाऱ्यावर आले, पण आम्ही 5 वर ठाम मांडून होतो. आणि नाशिक आल्यानंतर नाशिक या ठिकाणी ॲडिशनल SP काळे साहेब आले आणि तिथं त्यांनी ते 5 जणांचं सस्पेन्शनची ऑर्डर मागून घेतली आणि त्यामुळं हे झालं.
आणि जे लोकांना गैरसमज करतात ना, लॉंग मार्च जे संबंधित सगळे होते, नेते, कार्यकर्ते, महिला मंडळ ज्या नाशिक मुक्कामी होत्या त्या सगळ्यांशी चर्चा झालेली आहे. मेघनाताई, आम्ही काय चर्चा करतायत ते काय देते जेव्हा सगळ्याच्या, आणि तुम्हाला मी अत्यंत अभिमानाने सांगतो की पहिल्या दिवसापासून शेवटच्या 400 किलोमीटर पर्यंत आमच्या लॉंग मार्च मधला एकही नेता कार्यकर्ता कुठला नाही. आम्ही एक संघ होतो आणि आम्ही एक संघपणे निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कोणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. आणि जे लॉंग मार्च मध्ये 1 किलोमीटर पण नाही, म्हणजे 100 मीटर पण न चाललेले लोक ते जर आम्हाला शिकवत असतील तर त्यांनी 400 किलोमीटर येऊन चालायला पाहिजे होतं, पाहायला पाहिजे होतं. आणि शेवटी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की शासन प्रणालीकडूनच आपल्याला हे काम करून घ्यायचे, तर त्यांच्याकडे तडजोडीची भूमिका ठेवावं लागेल. तडजोड म्हणजे काय, आम्ही काही कोणी घेतलंय असं काही विषय नाही, पण आपण या मागण्या आता मंजूर होत आहेत, या मागण्याला 1 महिना द्या तेवढ्यासाठी. आणि सुरुवातीला सांगितलं की लॉंग मार्च हा स्थगित केलेला आहे, लॉंग मार्च हा संपवलेला आहे.
तुम्ही आता बोलताना सांगितलं की लॉंग मार्च झाल्यापासून सोमनाथच्या कुटुंबियांना आमच्याकडे येऊ दिले जात नाही, काही जण जाणीवपूर्वक हे करत आहेत. आता हेच तुमचा लॉंग मार्च चालू होता, परंतु सुरेश धसांनी जे स्टेटमेंट दिलं त्यानंतर आणखी दरी वाढली असं वाटत नाही?
सुरेश धसने जे बोलले त्याच्याशी आम्ही त्याच्या
नाही, तुमच्या स्टेजवरून बोलले त्यामुळे आणखी दरी वाढली असं वाटत नाही का तुम्ही याच्यावर?
आता ते तिथं शासनाचा प्रतिनिधी म्हणून आले, ते काय बोलणार आहेत आम्हाला माहीत नाही, नाही तर आम्ही त्यांना बोलूच दिले नसते. ते बोलले, त्याच्यामुळं समाजामध्ये गैरसमज झालेला आहे की आम्ही तिथं असताना ते कसं काय बोलले. आणि आम्ही त्या प्रेस झाल्यानंतर मी त्यांना तिथंच विचारलं होतं, साहेब तुम्ही ते चुकीचं बोलले तुम्ही. नाही म्हणे, असं नाही. त्यांनी सांगितलं की जे पोलीसवाले दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ह्या मागणीचा मताचा मी आहे, पण ते बाकीचे पोलीसवाले याच्यात रखडू नये असं त्यांनी मला सांगितलं. त्यांचा निषेध सुद्धा मी केला, त्या फेसबुकवर केला आणि मी जाहीररित्या समाजात सांगितलं की मी त्या गोष्टीचं समर्थन करत नाही.
आम्हाला न्याय द्या, नाही तर आमचा जीव द्या. कोर्टाचे ब्रेक घेऊन आपण लॉंग मार्च काढला. मुंबईमध्ये गेल्यानंतर हायजॅक होते, कोणाची भीती होती?
मुंबईमधून या लॉंग मार्चसाठी अनेक पक्ष संघटना यांनी तिथं स्टेज ठोकण्याचं काम करणार होते. आम्हाला फोन येऊ लागले, अनेक जणांची एक स्टेज नव्हती, आम्हाला स्टेजवर कोणाच्या जायचं नव्हतं. आमचा लॉंग मार्च हा कोणत्या संघटनेला आम्ही घेऊन पक्ष वगैरे बाजूला ठेवून आम्ही काढलेला आहे. आणि तिथून आम्हाला फोन येत होते की तुम्ही आमच्या स्टेजवर या, तुम्ही आमच्या स्टेजवर या, आम्ही हे करायलो, आम्ही तयारी करायलो. हे चालू होतं तिथं मुंबईत.
हे आंबेडकरी संघटना होत्या का?
आंबेडकरी संघटना सुद्धा होत्या आणि इतर संघटना सुद्धा होत्या.
मेन मुद्दा न्यायाचा होता. खायच्या न्याय भेटला म्हणजे हे पडलं.
नाही, न्यायाचा आमचा इच्छा आमची न्याय मागण्याची आहे, त्यांची इच्छा दुसरी आहे ना.
काही लोकांच्या याच्यामध्ये राजकारण करण्याची इच्छा होती ना, त्याच्यामुळेच तर आम्ही ते
हा लॉंग मार्च घेऊन काहीतरी राजकारण करायचं, त्यांचा राजकीय डाव साधून घ्यायचा, अशी त्यांची, आमची नव्हती इच्छा.
आता ही चर्चा उडाली सर, मॅनेज झाला म्हणतो.
सगळ्या महाराष्ट्रात चर्चा होऊ द्या, मॅनेज झालो, पैसे घेतले असं लोक म्हणतात, पण आमच्या ज्या लॉंग मार्च मधल्या महिला आहेत, आमचे जे सैनिक आहेत, जे चाललेत ओरिजिनल 400 किलोमीटर, त्यांना तुम्ही विचारा. लोकांनी काही म्हणू, मला त्याच्यावर काही फरक पडत नाही, कारण की आम्ही इमानदारीनं 400 किलोमीटर पायानं चाललेलो आहोत. आम्हाला ऑफर इथून चालू होती परभणीपासून, 2-2 कोटीच्या ऑफर होत्या, पण आम्ही त्या पैशासाठी आंदोलन केलं नाही. आम्ही फक्त आमच्या समाजाला, माझे वडील गेले असताना सुद्धा मी 1.5 महिन्यापासून, वडील गेल्या 4 दिवसाच्या नंतर पासूनच मी रस्त्यावर उतरलेलो आणि या महिलांना घेऊन चालला तरी माझ्या सुद्धा मोडवण्याचा जराशानं मी वाचलो, मीही जात होतो. आणि लोक बोलतात, आता कोणाकोणाच्या तोंड आपण बंद करायचं.
32 दिवस आंदोलन केलं, 22 दिवस पायी चालले, काय नेमकं मिळालं 22 दिवसानंतर?
32 दिवस इथं आंदोलन केले, एकही अधिकारी आमच्याकडे आला नाही. पण आम्ही जसं आपलं हे लॉंग मार्च सुरू केला तसे या अधिकाऱ्याच्या हालचाली सुरू झाल्या, परभणीपासून सुरू झाल्या. आणि निघताना सुद्धा आम्हाला तुम्ही बघितलं असेल की SP ऑफिसहून आमच्या चर्चा चालू होत्या. ऑन the spot जे लास्ट टाइम जे निघायचा होता त्या ठिकाणी आम्ही SP ऑफिसला होतो. थांबवायसाठी आम्हाला ते मागे लागले, पण आमची जी मागणी होती ती 32 दिवस जी पूर्ण नाही झाल्या त्या या लॉंग मार्चमुळे जो दबाव महाराष्ट्रात तयार झाला, महाराष्ट्रामधून लोक आम्हाला जुडलेले आणि फोन सुरू होते, मुंबई महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा फोन सुरू होते आणि लॉंग मार्च वाढत होता. आणि त्यांना माहीत होतं मुंबईला जर लॉंग मार्च गेला तर मुंबईमध्ये काहीतरी वेगळं घडेल आणि लाखोच्या संख्येनं भीम अनुयायी परभणीहूनच 10-20 हजार लोक येणार होते. त्यांना माहीत झाल्यामुळेच या मागण्या फक्त लॉंग मार्चमुळे पूर्ण झाल्या, दुसरं कोणामुळे पूर्ण झाल्या नाही.
काय पडलं नेमकं पदरात?
पदरात म्हणजे आमच्या जे गुन्हे आहेत पोरांचे ते मागे घेण्याचं त्यांनी सांगितलं आम्हाला SP साहेबांनी आणि ॲडिशनल SP साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. लिखित आहे आमच्याकडे, लिखित दिलेले मागण्याचं हा आहेत ना लिखित आणि परदेशीचं सुद्धा आमच्याकडे पत्र आहे.
लिखित जिल्हाधिकाऱ्यांचं आणि मुख्यमंत्र्याचे परदेशी साहेब.
तुम्ही अगोदर मुख्यमंत्र्यांची बैठक घेतली. त्या मागण्या आता त्यांच्या याच्यामध्ये काय फरक आहे?
तेव्हा फक्त तोंडी बोलले होते मुख्यमंत्री, तोंडी आश्वासन होते फक्त की ही मागणी पूर्ण करू, वरवाढवर गुन्हा दाखल करू, पोलिसांना निलंबित करू.
तरी आश्वासन.
पण 20 दिवस भेटून आल्यानंतर सुद्धा काहीही आम्हाला रिप्लाय तिकून आला नाही, कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. त्याच्यामुळे
तुमच्या आधी मागणी बडतर्फ
विशेष बाब
बडतर्फ करा अशी मागणी.
नाही नाही, मला तुम्ही पण सांगा की भारतात लोकशाही व्यवस्था आहे, लगेच बडतर्फ कोणाला केलं जातं का? त्याच्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे. सिटिंग मॅजिस्ट्रेट त्याची चौकशी करत आहेत आणि सिटिंग मॅजिस्ट्रेटच्या चौकशीमध्ये ते येणार आहे आणि ते नक्कीच येणार आहे की मारहाणीमुळे मृत्यू झालाय, त्याच्यामुळे त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल होणार आहे. 302चा गुन्हा दाखल झाला की त्याची बडतर्फी आपोआप होणार आहे. प्रक्रिया आहे हो त्याला, असं लगे आम्ही मागणी केली झालं असं होत नसतं, ते प्रक्रियेने चालू आहे आणि त्या प्रणालीवर आमच्या सगळ्या लॉंग मार्चचा विश्वास आहे. कारण ते आपल्याला सगळ्याला तुम्ही पुन्हा एकदा बघा, सुरुवातीला मी सांगितलं तेव्हा हे नव्हते की पोलीस कोठडीत मृत्यू झाला तर त्याची पोलीस तक्रार होती आणि CID कडे तपास दिला जातो. न्यायालयीन कोठडीत जर मृत्यू झाला तर न्यायाधीशाच्या त्या ताब्यातला आरोपी किंवा माणूस जे काय असल्यामुळे न्यायाधीश, सिटिंग न्यायाधीश त्याची स्वतः चौकशी करतात. आता न्यायाधीशांच्याकडे महत्वाचा पुरावा म्हणून घाटी हॉस्पिटलचे दोन्ही सर्टिफिकेट आहेत आणि ते लोकांचे जबाब घेऊन मला 99.99 असा विश्वास आहे की न्यायाधीश 100% यांच्यावर होणार. आणि आपण आतापर्यंत राज्यामधले किंवा देशातले प्रकरण बघितले की जेव्हा सिटिंग न्यायाधीश जेव्हा निर्णय देतो तेव्हा तिथं तो आदेश देतच असतो किंवा पोलिसाच्या मारहाण. आपण ते खाजा युनिसचं प्रकरण पाहिलं परभणीचं, ते किती दिवसांनी न्यायालयाने आदेश दिला. न्यायालय कोणालाही सोडत नाही. फक्त एवढंच आहे की लॉंग मार्च लगेच मुंबईला घेऊन जा आणि ते मुंबईला नेला असतं तर काय एवढ्यावरच थांबलं असतं नाही. आता जर मुंबईला जाईपर्यंत न्यायालयाचा रिपोर्ट आला नसता आणि गुन्हा दाखल झाला नसता तर काय होणार? तर काही गोष्टी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ज्यांना ज्यांना सूर्यवंशी कुटुंबियाचं भलं झालं असं वाटतं, वाकोडे कुटुंबियाचं भलं व्हायला असं वाटतं, अशा सगळ्या लोकांची लॉंग मार्च मध्ये थांबवावा आणि पुन्हा त्याच्या चर्चा सुरू ठेवावा अशीच भावना आहे. ज्यांना कोणाला याच्यामध्ये राजकारण करायचं त्यांचं त्यांना राजकारण लकलाप, पण आम्ही प्रशासनावर समाधानी आहोत. त्यातल्या त्यात मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाही, मी माझी पार्टी तुम्हाला माहित, तरी या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर ज्या आस्थेने हे प्रकरण हाताळत आहेत आणि जी त्यांची तळमळ आहे आणि आमच्या जिल्ह्याला पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं आणि त्यांची तीव्र इच्छा आहे की माझ्या जिल्ह्यातलं भांडण तिकडे नाही गेलं पाहिजे आणि मी प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत येऊ. इवन रामानंद साहेब म्हणाले की मी कुठल्या कुठल्या सचिवाकडे यायचे असेल तर मी ऍडिशनल डीजी म्हणून तुमच्या सोबत येईल त्यांच्याकडे आणि तुमच्या शासन लेवलच्या मागण्या मान्य करून घेऊ. आणि शासन प्रणालीवर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांच्यावर आमचा सध्या तरी विश्वास बसलेला आहे. एक महिन्यानंतर बघू, तुम्ही आम्ही सोबतच आहे.
ही चौकशी लावलेली आहे, तिला हेडक्वार्टर टाकले. 8 दिवसात तिची सुद्धा निलंबनाची कारवाई होईल. ती PSI अधिकारी.
नाही नाही,
निलंबन ही तात्पुरत्या स्वरूपात
नाही, त्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या मागण्या मान्य करतात?
त्यानंतर आमची जी दुसरी मागणी होती की बाबा मुलांवर जे गुन्हे दाखल झाले, आमच्या मुलांवर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घ्या, कारण की सगळे मुलं शिकणारे आहेत, कोणाला नोकरी लागणार आहे. तर ते ॲडिशनल डीजी आणि जे आम्हाला चर्चा करायला आले होते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर जो फायनल रिपोर्ट आहे पोलीसचा 10 दिवसात तो बनवून हे सगळे नावं आम्ही वगळणार आहोत.
10 दिवसात, 10.
आणि जो शिकलकरी समाजाचा तरुण होता त्यांनी आमच्यावर लाठीचार्ज केला, आमच्यावर त्याच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करायची मागणी होती, ती सुद्धा मागणी पूर्ण झाली. आम्ही कालच आमचा फिर्यादी गेला होता आणि तो गुन्हा दाखल झाला. त्यानंतर बाकीच्या ज्या मागण्या आहेत शासनाच्या नोकरीच्या आहेत तर ते पाठपुरावा करण्यात मेघना बोर्डीकरनं ते आम्हाला लिखित दिलेले की आम्ही पाठपुरावा करून तुमच्या या मागण्या पूर्ण करू. आणि ह्या मागण्या सेकंडरी होत्या. जी प्रायमरी मागणी आहे की गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यासाठी न्यायालयीन चौकशी आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे न्यायालयीन चौकशी मध्ये न्यायालयात जजनी चौकशी करून आता आम्ही सगळे तिकडेच होतो, त्यामुळे चौकशा ज्या व्हायच्या होत्या त्या झाल्या नाही.
ज्यांची ज्यांना ज्यांना मारहाण झाली ना त्याची स्टेटमेंट घेणं बाकी.
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं.
भैया हा महाराष्ट्राचा नेता. त्यांचे वडील गेल्यानंतर ते लॉंग मार्चचं नेतृत्व त्यांनी केलं आणि पूर्ण समाजाचा विश्वास त्यांच्यावर आहे. काही जण म्हणतात की जे सुरेश धसनं स्टेटमेंट दिले त्याला आमचं कुठलंही समर्थन नाही आहे, ते तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण या ठिकाणच्या काही नेत्यांनी मोर्चे काढून माघारी आम्हाला सपोर्ट न करता काही इथं मोर्चे काढले, त्याचा काही फायदा झालेला नाही.
मार्च सुरू होता, लॉंग मार्च सुरू होता, तर मग लॉंग मार्च इथे मोर्चा काढण्याची काय गरज होती का? लोकांनी याच्यात राजकारण घुसलेलंच आहे ना, तरी आम्हाला त्या राजकारणाशी घेणं देणं नाही. आम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाच्या सोबत तन मन धनाने ताकदीनं आहोत. हे सोमनाथचा बळी हा संविधानासाठी गेलेला आहे, त्याच्यामुळे सगळी आंबेडकरी जनता सोमनाथ सोबत आहे. काही लोक त्यांना हे करत असे, आपल्याला सगळ्याला माहित आहे की ते मोर्चा काढला, लॉंग मार्च सुरू होता, हेच लॉंग मार्च मध्ये आले. एक 4-5 दिवस सुरुवातीला अविनाश सूर्यवंशी सोमनाथचा भाऊ सोबत होता, नंतर मोर्चा काढायच्या निमित्तानं त्याला इथं बोलवलं, पुन्हा येऊ दिलं नाही. त्या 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 गलिच्छ राजकारणाशी आम्ही जाणार नाही, आम्ही करणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे, समंजसपणे, म्हणजे अत्यंत काय म्हणा स्पष्टपणे आम्ही सूर्यवंशी कुटुंबासोबत आहोत. आमच्या मनात काही राजकारण.
आणि कळवा मुंब्राचे.